हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मनापासून स्वागत आहे तुमचं SWAD या चॅनलमध्ये. मस्त आपण आता चटपटीत उन्हाळा स्पेशल मिरची वडा पाहणार आहोत. पण नेहमी तुम्ही मिरचीचे भजे, पकोडे वगैरे बनवता, पण आपण मस्त अगदी पाच मिनिटात तयार होणार मिरचीचा वडा पाहणार आहोत. आता मुलांना उन्हाळ्यात सुट्ट्या लागतात, त्यामुळे दररोज काहीतरी नवीन पाहिजे मुलांसाठी. तर आज आपण मस्त असं छान असा चटपटीत हा मिरचीचा वडा बनवणार. चला तर सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. त्यासाठी मी अशा ह्या पोपटी जाडवाल्या मिरच्या घेतल्या आहेत, पाहू शकता तुम्ही. हा तिखट नसतात, मुलं पण इझिली खाऊ शकतात. फार कमी तिखट असतात त्या, म्हणजे शक्यतो तिखट नसतातच. चला आता त्या मिरच्या आपण छान कट करून घेऊया. पहा, आपण सर्व मिरच्या छान अशा कट करून घेतल्या, पाहू शकता. अशा गोल गोल छोटे छोटे पीस करून घेतलेत आपण. पहा, मी बटाटा शिजवून छान साल वगैरे काढून त्याला मॅश करून घेतला आहे. आता आपण यामध्ये छान असं मसाले ॲड करूया. पाच चवीप्रमाणे याच्यात मीठ ॲड करूया. त्यानंतर थोडीशी हळद, अगदी एक अर्धा चमच एवढी हळद ॲड करूया. थोडासा कढीपत्ता, एक चम्मचभर आपण जिरा ॲड करूया. त्यानंतर लाल तिखट चवीप्रमाणे. त्यानंतर यामध्ये आपण छान असं लिंबू ॲड करूया. आपण एक लिंबू पिळून घेतला आहे, रस काढून घेतला ते ॲड करूया. छान हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. आपलं छान असं मिश्रण तयार झालेलं पाहू शकता, मस्त अगदी. आपण असं बॅटर घ्यायचं आणि छान याच्यामध्ये आपण मिरची भरून घ्यायची. आपण मिरची भरायची आणि छान हे दोन्ही साईडनं व्यवस्थित असा गोळा तयार करून घ्यायचा, आपण जसं वडे बनवतो त्याचप्रमाणे. आपण मिरची भरून मस्त अगदी छान असं छान असा गोळा तयार करून घेतला पाहू शकतो तुम्ही. आपण जसं वडे बनवतो बटाटा वडा त्याप्रमाणे. आता सर्व आपण याच पद्धतीने तयार करून घेऊया. आपण सर्व वडे छान असे तयार करून घेतले, पाहू शकता तुम्ही. आपण बेसन घेतलेलं आहे. आता थोडीशी हळद ॲड करूया, थोडंसं चवीप्रमाणे मीठ ॲड करूया. आपण बेसनमध्ये हळद आणि थोडंसं मीठ ॲड केलं, तर थोडं थोडं पाणी ॲड करून आपण छान याचं बॅटर तयार करून घेऊया. पहा, बॅटर तयार झालेलं आहे आपलं मस्त. आपण आता छान याचे वडे तळून घेऊया. पहा, गॅसवर मी कढई ठेवली आहे, तेल तापत ठेवलं आहे, तेल पण मस्त तापलेलं आहे. छान तयार केलेले वडे घ्यायचे आणि छान पिठामध्ये मिक्स करून छान असे तळायला सोडायचे. मस्त अगदी पाच मिनिटात होणारी रेसिपी आहे आणि छान मुलांना काहीतरी वेगळं देण्याचा प्रयत्न असतो, म्हणून छान असं आपण हे वडे तयार केलेले आहेत. आता आपण छान हे तेलात सोडून घेऊया. याच पद्धतीने आपण सर्व वडे तेलात सोडून घेऊया. आपण सर्व वडे छान सोडून घेतले तेलामध्ये. आता वरतून थोडं थोडं आपण वड्यावर तेल असं टाकून घ्या, म्हणजे वरच्या साईडनं पण छान असे व्यवस्थित भाजले जातील वडे, कच्चे राहणार नाहीत किंवा आपण जेव्हा पलटवतो त्यावेळेला मस्त चिटकणार नाहीत, म्हणून असं छान असं थोडंसं गरम वर तेल टाकलं ना मस्त वरनं पण थोडे भाजले जातात, पलटाच्या वेळेला चिटकत वगैरे नाही. तर छान आपण याला पलटून घेऊया व्यवस्थित असं हलक्या हाताने पलटवायचं.
छान मस्त काहीतरी वेगळं आपले वडे तयार होतात. पहा, तर छान आपण याला पलटून घेऊया. पहा, आपण छान सर्व वडे पलटून घेतले. आता व्यवस्थित याला फ्राय करून घेऊया. मस्त छान असे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत याला फ्राय करून घेऊया. पहा, आपले वडे मस्त अगदी छान असे फ्राय झाले आहेत. पाहू शकता किती सुंदर कलर आला आहे. खायला तेवढेच चविष्ट हा मिरची वडा तयार झाला आहे. चला तर काढून घेऊया. आपण सर्व मिरची वडे काढून घेतले. आता आपण हे जे मिरच्या शिल्लक राहिल्या आहेत त्या बेसनमध्ये ॲड करून छान असे मिरच्या हे असे सोडून घेतले आहेत. पाहू, छोटे छोटे असे मिरची वडे तयार केलेले आहेत. पण ते पण आपण बटाटा मिक्स असा मिरची वडा केला आहे. नुसता बेसन आणि मिरचीचा हे थोडेसे असे फ्राय करून घेतले आहेत. पाहू शकता तुम्ही. मस्त मिरची तुकडं करून घ्यायची बारीक आणि बेसन, थोडंसं मीठ, थोडंसं जिरं ॲड करायचं आणि छान हे यामध्ये आपण जसे भजे करतो बटाटा भजी त्याप्रमाणे सोडून द्यायचं. मस्त छान लागतात हे पण. हे पण आपले भजे छान असे फ्राय झालेले आहेत. चला तर काढून घेऊया. आपले दोन्ही पद्धती छान असे मिरची वडे तयार झालेले आहेत. मस्त मुलांना उन्हाळ्या सुट्टीमध्ये एन्जॉय तुम्ही देऊ शकता करायला. मस्त अगदी छान लागतात आणि खायला पण तेवढेच चविष्ट हे. तुम्ही सकाळच्या नाश्त्याच्या वेळेला किंवा मुलांना तुम्ही दुपारच्या वेळेला मस्त असं पोटभरीचं आहे. पहा, हे तर बटाटा वगैरे असं मस्त एक जरी वडा खाल्ला तर मुलं पोट भरतील एवढं मस्त लागतं. आणि हे तुम्ही जेवणासोबत वगैरे एन्जॉय करू शकता. मस्त लागतं ह्याला. तुम्ही जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी घेतलं तर मस्त अगदी कुरकुरीत हे वडे तयार होत पाहू शकताय. कशी वाटली रेसिपी कमेंटद्वारे नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.